खरं सांगायचं एक पण चेहरा आता अजून तर चेहराच नाही या मतदारसंघामध्ये अजून असा एखादा हा निवडून येईल किंवा काम करणार अजून असा चेहराच नाही.
जसं शाश्वत.
नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे.
नमस्कार.
प्रचलित अशी नावं नाही आहेत, डिंगोरे उदापूर गटामध्ये प्रचलित अशा नावं नाही आहेत, परंतु उमेदवारांची कामं देखील नाही आहेत. काय सांगाल?
नाही, तुम्ही बोलले ते एकदम 100% खरं आहे. इथं कोणाचं नाव पण चर्चेत नाही आणि कोणाची कामं पण नाही आतापर्यंत. हा पुरुष जर आरक्षण पडला असतं तर कदाचित मग त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना चर्चेमध्ये होते, पण आता मला वाटत नाही अजून असा चेहरा आहे का बाबा हा माणूस फिक्स निवडून येईल किंवा फिक्स आहे म्हणून. अजून उमेदवार पण फिक्स नाही आणि पक्ष पण नाही त्यांना. खरं सांगायचं अजून जे आतापर्यंत बरेच नाव चर्चेत आहे पण एकाला पण पक्ष नाही अजून. का हा ठाम म्हणू शकतो का मी ह्या पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा हा माझा पक्ष आहे नाही का, असं एक पण चेहरा नाही आता तर खरं सांगायचं तर.
काय या भागामध्ये कशा प्रकारे विकास कामं झाली पूर्वी किंवा आता नवीन कशा प्रकारे जे नवीन चेहरे आहेत ते कशा प्रकारे ह्या भागामध्ये यांचा जनसंपर्क राहिला, काय सांगाल आपण?
नाही, खरं तर विषय असा आहे का अंकुश शेठ यांच्या माध्यमातून आहे ना जिल्हा परिषदची कामं भरपूर प्रमाणात झाली. आपल्या पूर्ण डिंगोरे उदापूर गाणामध्ये पूर्ण म्हणजे कामं झाली, बरेचशा प्रमाणात कामं झाली. पण आज खरं तर आज जे आरक्षण पडले आदिवासी महिला, हे आरक्षण खरं तर आपल्या पश्चिम पट्ट्याला न्याय देण्यासाठी आहे. आणि मला तर वाटतंय का ना प्रथमतः म्हणजे पश्चिम पट्ट्याला महिला आरक्षण पडलेलं आहे. तर याचा खरं तर आपल्या आदिवासी भागातील जे आता जेवढे इच्छुक आहेत ना त्यांनी एकत्र बसून याच्यावरती विचार केला पाहिजे आणि आपल्या ती एक आहे ना पश्चिम पट्ट्यातून एक महिला दिली पाहिजे आणि निवडून आली पाहिजे ती महिला, अशी कार्यक्षम महिला दिली पाहिजे. कारण तर काय माहितीये का विषय असा आहे, आपल्याकडे आता मी बघतोय मला वाटतंय ना तळेरान पट्ट्यामध्ये मला वाटतं 4 महिला आता सध्या नाही का चर्चेत आहे 4 महिला. त्याच्यानंतर इकडं खुबी करणारा नाही, खिरेश्वरला गेल्यानंतर परत तिथं पण 4, कोलेवाडी असं खिरेश्वर असं म्हणजे बरेचसे, मला आता त्यांचे नाव पण नाही सांगता येणार कोणी, म्हणजे इच्छुक भरपूर आहेत नाही का असे, पण कामाचं एक पण नाही त्याच्यामध्ये.
कोण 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 नावं आहेत त्यांची काय?
असं काम म्हणजे कोण आहे का बुवा यांनी काम केलं असं 5 वर्ष याच्या अगोदर चर्चेत होतं किंवा काम केलं होतं, पण ते जाऊ द्या मग असेल काय असेल. फक्त मला काय म्हणायचंय पूर्व पट्ट्याला आतापर्यंत आपण संधी दिली ना, मग आता पश्चिम पट्ट्याला आता प्रथमतः न्याय मिळतोय, तर त्यासाठी मला वाटतंय का नाही पक्ष न बघता सगळ्या या जे कार्यकर्ते नेते आहेत ना यांनी एकत्र यायला पाहिजे आणि पश्चिम पट्ट्यात एक सगळ्यांनी एकत्र येऊन एक काम केलं पाहिजे आणि एकच महिला दिली पाहिजे. नाही तर काय होतं माहितीये का, आपल्या इकडं आपण आपली आहेत ना आता ग्रामपंचायत सारखं नाही का, ग्रामपंचायत कसं आहे, लोकनियुक्त होतं त्यावेळेस आपले 10 उमेदवार राहणार, त्यातला एखादा निवडून यायचा. आणि आता विषय असा आहे का आपल्या पश्चिम पट्ट्याचं मतदान तसं कमी आहे, पूर्व पट्ट्यात तर खालच्या लोकांचं मतदान जास्त आहे. ती काय करणार, त्यांच्यातलं एखादी महिला उभा करणार आणि आपल्याकडं 7, 8, 10 जण उभे राहणार आणि आपल्या उमेदवार पडणार 100%. त्यामुळे आपल्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे आणि पश्चिम पट्ट्याला न्याय पहिल्यांदा, कारण तर पश्चिम पट्ट्याला नाही, आता पश्चिम पट्ट्यात जर एखादी महिला जर कार्यक्षम महिला जर निवडून जर आली तर आपल्या पश्चिम पट्ट्यात 100% विकास होईल. कारण तर का पर्यटन तालुका झालाय, पर्यटक आपल्या इकडे येतात, भरपूर प्रमाणात काम पण करू शकतो. आपल्या इकडे काय निधी येण्यासारखा पण आहे.
काय वाटतं या पश्चिम पट्ट्यामध्ये एखादा असा एखादा चेहरा कोणता आहे जो ह्या सर्व भागाला न्याय देऊ शकतो?
नाही, चेहरा अजून कोणीच नाही, पण विषय काय, माझं काय म्हणणं आहे का सगळेजण एकत्र आले आणि एक
नाही, तुम्ही आता म्हटलं की पश्चिम पट्ट्यातून एखादा एकच उमेदवार आपण दिला पाहिजे, पण असा कुठला चेहरा आहे मग तुम्ही काय सांगाल?
नाही नाही विषय असा आहे का, का म्हणतो मी त्याचं कारण सांगतो, कारण आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये 10 उमेदवार उभे राहतात आणि पूर्व पट्ट्यामध्ये 1 किंवा 2 उभे राहतात. त्याचा फटका आपल्याला सगळ्यात जास्त होतो, आपली मतदान विभक्त होतं आणि तिकडला माणूस निवडून येतो. पण आज आपण खरं तर आपल्याला प्रथम पहिल्यांदाच काहीतरी न्याय मिळणार आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या गोष्टीवर चर्चा करून एकत्र बसलं पाहिजे, मला असं वाटतं याच्यावर.
आपण पण या प्रवाहामध्ये आपण पण बऱ्याच वर्षापासून आहात. काय वाटतं बा, कुठला चेहरा या भागामध्ये जो अनेकांना संपर्क राहिला असेल किंवा त्यांचं कोणी सदस्य असतील ते देखील या जे काही राजकारणाच्या संपर्कामध्ये अनेक वर्ष काम केलं असेल, असं कोण वाटतं मला वाटतं बा?
नाही, आता खरं सांगायचं एक पण चेहरा आता अजून तर चेहराच नाही या मतदारसंघामध्ये. अजून असा एखादा हा निवडून येईल किंवा काम करणार अजून असा चेहराच नाही, शाश्वत कुणीच नाही का असं मत चर्चा तर सगळ्यांचीच आहे आता, पण अजून तर असा चेहरा नाही का बाबा हा निवडून येईल फिक्स मधून.
जसं शाश्वत असं मला वाटत नाही.
कारण तर बाकीच्यांना का 2-3 जण जर सोडलं त्यांना पक्षच नाही, फक्त उमेदवारी मागतात, अजून मागतात, पण अजून त्यांना का उमेदवारी पण फिक्स नाही.
कोण कोण काय सांगाल?
आता मला वाटतं पंडित मेमाने यांची नाही का मंडळी वाटते ती बीजेपी कडून मागतात. आता पंडित मेमाने हा माणूस कामाचा चांगला माणूस आहे पहिली गोष्ट म्हणजे, पण त्याचं जे नाही बीजेपीचं ते बीजेपी लोक आपल्याकडे ह्या भागात मला नाही वाटतं स्वीकारतील. त्याच्यानंतर मला वाटतं आता ते तुमच्या तिथं तळेरान पट्ट्यामध्ये गोडे सर नाही का, ते पण शंकर गोडे त्यांचं पण एक विषय आहे, पण आता त्यांना पक्ष कोणता ते पण लोकांना माहित नाही.
शंकर गोडे.
त्याच्यानंतर गारे सर आहेत वाटते का काय, आणि अजून डावकर पाटील ते एक म्हणजे तिकडे 4 उमेदवार आहेत त्या पट्ट्यामध्ये.
अजून कोण आहे?
त्याच्यानंतर बुधाजी शिंगाडे, बुधाजी शिंगाडे म्हणजे कसं कार्यक्षम आहे मला वाटतं, म्हणजे त्याची बायको पण याच्या अगोदर आहे, त्यांची मंडळी सरपंच 5 वर्ष होती आणि तिथल्या लोकांनी जर विचार केला तर 100% ते पण सीट निघू शकतं. आणि राहिला विषय आता इथं पंडित मेमाने इकडं ना, त्याचप्रमाणे सीतेवाडीचा शैलेश गायकवाड म्हणून आज इच्छुक आहे त्यांची नाही का, तसेच पण मला वाटत नाही पक्ष त्यांना देईल की नाही का तिकीट देईल किंवा देईल नाही, तो पुढचा प्रश्न आहे.
ही सर्वांची तुम्ही यादी सांगितली आहे, बरोबर आहे, पण उदापूर आणि डिंगोरे गटामध्ये हे राजकीय पक्षाचे जे बलाबल आहे की कुठला पक्ष आणि कुठली युती झाली तर कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे तो विजयापर्यंत पोहोचू शकेल, असं काही गणित
नाही नाही, मला ते कोणत्या पक्षाचं बरोबर मला तर अजून दिसतच नाही कोणता पक्ष असा वरचढ आहे किंवा काही. पण मला पहिल्यांदा काय म्हणायचंय, कारण आपल्या भागाला पहिल्यांदा नाही मिळतो पश्चिम पट्ट्याला, बरोबर का नाही? पश्चिम पट्ट्यात मला वाटतं लोकांनी ना विषय नाही केला पाहिजे का कोण कोणत्या पक्षाचा आहे किंवा काय नाही, हे न करता डायरेक्ट सगळ्यांनी एकत्र येऊन ना एक एक महिला दिली पाहिजे आणि पश्चिम पट्ट्याला न्याय मिळवून दिला पाहिजे. तर तुम्ही पक्ष जर करीत घेतलं तर एकाही पक्षाची ताकद नाही आज पण तसंच म्हणा गेलं किती युत्या करा नाही तर आघाड्या करा, मला नाही वाटत पूर्व पट्ट्यातच माणूस निवडून येईल जर असं जर यांनी जर असं राजकारण केलं.
काय गरजच नाही ना.
त्याला बोललो ना.
काय वाटतं मग ह्या पश्चिम पट्ट्यामध्ये जर एखादा सर्व सर्व भागा मिळून एक जर उमेदवार दिला तर काय राहील परिस्थिती मग?
नाही, एक भागात दिला ना 100% आपल्या पश्चिम पट्ट्याला न्याय पण मिळेल आणि सगळ्यात जास्त लीडने आपल्याकडून आपला उमेदवार निवडून येईल. फक्त इथं मला वाटतं पक्षपेक्षा नाही बघितलं पाहिजे लोकांनी आहे ना, ह्या राजकीय नेत्यांनी सुद्धा, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, त्याच्यानंतर बीजेपी असेल, कोणी असेल, त्यांनी एकत्र येऊन खरं तर आता मी बघतोय कारण जे उमेदवार आहेत ना इच्छुक ते सगळं सुशिक्षित आहेत. आता कोण मला वाटते मुख्याध्यापक आहे, त्याच्यानंतर कोण त्यांचे शिक्षक आहेत नाही का, म्हणजे असेच शिक्षक वर्ग आहे सगळे, म्हणजे सुशिक्षित लोक आहेत. या सुशिक्षित लोकांनी खरं तर एकत्र बसलं पाहिजे आणि पश्चिम पट्ट्याला न्याय कसा मिळवून देता येईल यासाठी खरं तर आदर्श घालून दिला पाहिजे लोकांनी सगळ्यांनी.
तुम्ही स्वतः मनसेमध्ये आहात. राज साहेबांनी म्हणजे ठाकरे दोन्ही बंधूंची एकत्रित युती झालेली आहे आणि उद्धव ठाकरे जे आहेत ते शरद पवारांसोबत आणि त्यांची युती आपल्या लक्षात आहेच. आणि आज देखील शरद पवार साहेबांनी जर पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की खाली भाजप वगळता कुणाशी युती करा, जर भविष्यात युती राहिली तर मनसे म्हणून आपण कोणाकडून काम करणार?
नाही नाही, मनसे म्हणून मी पहिली गोष्ट म्हणजे ना, मी आता पक्षाचा विषय नाही करणार. मी पहिली गोष्ट म्हणजे पश्चिम पट्ट्यातला जो कार्यक्षम माणूस असेल ना त्यालाच मी पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या पाठिंबा असेल. कारण तर का आपल्या पश्चिम पट्ट्याला पहिल्यांदा संधी येते आणि या संधीचं सगळ्यांनी सोनं केलं पाहिजे. पक्षपेक्षा काय आपल्याला घेणं देणं नाही या गोष्टीचं.
तुमचं म्हणणं ठीक आहे, तुम्ही सांगितलं, परंतु तुम्ही सांगितलेलं आहे की उमेदवार चर्चेतले आहेत पण कार्यक्षम असे उमेदवार नाहीत, म्हणजे त्यातून तुम्हाला शोधावं लागेल की
हा मग आता मला काय म्हणायचंय, कारण जेवढे कार्यकर्ते आहेत आता, बरोबर का नाही, राष्ट्रवादी असेल आता सगळेच कार्यकर्ते राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, बिनसे का बीजेपी सगळ्यांनी एकत्र येऊन या गोष्टीचा विचार केला पाहिजे. पश्चिम पट्ट्याला कुठेतरी न्याय दिला पाहिजे, नाही तर आपण आपली खादड करणार आणि खालचे लोक, पूर्व पट्ट्यातले लोक या गोष्टीचा संधीचा फायदा घेतात.
जे काय उमेदवार आहेत, आता आपण जर पाहिलं गेलं मागच्या काही निवडणुकामध्ये ज्यांनी निवडणुका लढवल्या त्यांनी स्वतःचा काय म्हणजे काहींचं म्हणणं आहे का स्वतःचा विकास केला, काहींचं म्हणणं आहे का त्यांनी समाजामध्ये काय प्रमाणात विकास केला. निवडणूक जी लढवत आहेत ते नक्की त्यांचा पर्पज काय आहे नक्की बुवा?
नाही आता काय आले सरसटा सगळ्यांचा विषय असा झालाय का इलेक्शन लोक फक्त विकासासाठी न स्वतःच्या विकासासाठी दृष्टिकोन बघूनच लोक उभे राहतात. आता बरेच लोक म्हणजे काही लोक चर्चेत सुद्धा नाहीत, मग म्हणजे लोकांना आहे ना ओळखीत सुद्धा नाही, काही लोक त्यांना ओळखीत सुद्धा नाही, अशी लोक सुद्धा आज आहे ना तिकीट मागतात, म्हणजे यांचं काम नाही. मला काय म्हणायचं, तुम्हाला जर एखाद्या गोष्टीत उभं राहायचं ना तर तुम्ही 5 वर्ष गावासाठी, त्या विभागासाठी, या भागासाठी दिले पाहिजे. तुम्ही 5 वर्ष त्यासाठी करा आणि मग तुम्ही मोठा मोठे पद घ्यायची, सगळ्या गोष्टी करायच्या आणि कामाच्या नावाने शिमगा कधी तुम्हाला कोणी ओळखत नाही, तुम्ही डायरेक्ट येणार आणि काय करणार, डायरेक्ट आम्हाला तिकीट द्या. हे नाही, लोकांनी काम केलं पाहिजे, काम बोललं पाहिजे लोकांचं, नाही का.
या जे उमेदवार आहेत याच्यातले एकही उमेदवार हे तुमच्या म्हणण्याप्रमाणे तळागाळात असेल किंवा कार्यकर्त्यांपर्यंत असेल किंवा जे तळागाळातील लोक आहेत त्यांच्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले नाही आणि भावना देखील जाणून घेतल्या नाही आणि प्रश्न देखील तसेच आहेत.
100% तिथंच आहेत ना आता, कारण तर एकही उमेदवार असा नाही का त्यांनी 5 वर्ष गेलेत, लोकांपर्यंत पोहोचलेत, लोकांचे प्रश्न मार्गी लावले, असे कोणीच नाही. एक बुद्धाजी शिंगाडे सोडलं तर मला वाटतं बुद्धाजी शिंगाडे त्याची मिसेस असेल, ते दोघं जणच फक्त लोकांमध्ये आहेत व चर्चेमध्ये आहेत. तिथं बाकीचे उमेदवार आणि त्याच्यानंतर पंडित मेमाने आहेत फक्त नाही का. आता पंडित मेमाने स्वतःची मिसेस मला वाटत लोकांमध्ये गेली असेल, पण पंडित मेमाने हे लोकांमध्ये कंटिन्यू म्हणजे नाही का, तो 5 वर्ष त्यांनी काम पण केलेले, म्हणजे अशी लोक आहेत. पण इलेक्शन आल्यानंतर मग जर जागे होत असतील, तुम्ही जर लोकांमध्ये येत असतील आणि आम्हाला द्या आम्हाला द्या, मजा नाही काय काही. आणि लोक पण
डिंगोरे उदापूर गणामध्ये मुख्यतः प्रश्न हा कोपरे आणि मांडवेचा आहे. त्या ठिकाणी MI टँकची मागणी आहे, पाण्याचा प्रश्न आहे. तिथली परिस्थिती अशी आहे की महिलांना पहाटे 3 वाजता हंडा भरून घेण्यासाठी जावं लागतं आणि हंडा 4 तासांनी भरतो. ही परिस्थिती काही नेत्यांनी 15 वर्ष या ठिकाणी जिल्हा परिषदेवरती राज्य केलेलं आहे, पण प्रश्न मात्र सुटलेले नाहीत. नवीन येणारे जे आहेत उमेदवार, काय सांगाल?
नाही, मग मी त्यासाठीच म्हणतोय का नाही ना, पश्चिम पट्ट्यातला ज्या माणसाला या गोष्टीची जाणीव आहे, ज्या माणसाला हांडा डोक्यावरती घ्यायला लागतो, आणायला लागतो ना, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे ना, अशी माणसं निवडून दिली पाहिजे, तर ती हे प्रश्न मार्गी लावू शकतात ती लोक. नाही तर आपण जर ती लोक नेहमी नेहमी दिलं असेल ना, आणि खरं सांगतो हे आरक्षण पडलं नाही, चांगलं आरक्षण पडलंय, कारण तर नवीन चेहऱ्यांना पण संधी मिळेल कधीतरी. आणि विशेष म्हणजे आपल्या पश्चिम पट्ट्याला, मला काय म्हणायचं, पश्चिम पट्टा, या पश्चिम पट्ट्याला पहिल्यांदा आपल्याला न्याय मिळतोय आणि पश्चिम पट्ट्याचा विकास करण्यासाठी आपल्या पश्चिम पट्ट्याचा एखादा उमेदवार पाहिजे.
कोपऱ्यासारख्या गावाला गेले 70 वर्षापासून त्यांचा पाणी जो संघर्ष आहे तो करावा लागत आहे. अनेक अनेक नेते आले, अनेक निवडणुका झाल्या, परंतु त्या गावाला अद्यापही न्याय भेटला नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये कोपरे गाव देखील मतदानावरती बहिष्कार टाकणार होते, त्या देखील त्यांचे नियोजन चालू आहे. काय सांगाल आपण याबद्दल?
नाही, बहिष्कार टाकणार होते पण टाकलाय कुठं त्यांनी, टाकला पाहिजे बहिष्कार, काहीतरी विषय केला पाहिजे. जर तुम्ही त्यात लोकांना निवडून देत असतील आणि बहिष्कार टाकीत नसेल तर ती लोक तुम्हाला गृहीतच धरले त्या लोकांनी आतापर्यंत. ते लोक काय करणार आहे, तेच करणार आहे. तुम्ही ते आवाज उठवला पाहिजे, सगळ्या लोकांनी तिथे आवाज उठवला पाहिजे, या गोष्टीचा पाठपुरावा पण केला पाहिजे त्या लोकांनी. नाही तर ती लोक तुम्हाला गृहीत धरले, ही लोक कुठं जाणार नाही, हे आपल्याच मतदान करणार आहेत आणि तीच लोक तुम्ही परत निवडून देणार, त्याचा काय फायदा नाही होणार ना. इकडे
इथला जो मतदार आहे त्या मतदाराला गृहीत धरलं जातं आणि निवडणुका घेतल्या जातात.
100% मी तेच सांगतोय. विषय असा आहे कारण आता पण पश्चिम पट्ट्यात उमेदवार होणार 10, पूर्व पट्ट्यात होणार 1. या लोकांना गृहीत धरलेले या लोकांनी, कारण जर आपल्यातला 1 किंवा 2 माणूस उभी राहिली ना तर पूर्व पट्ट्याला 100% न्याय मिळतो, पूर्व पट्ट्याचा एखादा उमेदवार निवडून येतोय आणि आपली लोक काय करणार, विभक्त होणार त्यांची सगळ्यांची मतं, ह्या गावात 100, त्या गावात 100, 200, 300 असं होणार आणि आपला माणूस मागत राहणार, आपल्याला कधीच न्याय मिळणार नाही.
पूर्व पट्ट्यामध्ये छुपी युती होणार.
100% ती लोक विचारिकी आहेत, ती लोक एकत्र बसतात आणि ती लोक आज पण तुमच्या सांगतो, कारण आपल्या पट्ट्यामध्ये किती उमेदवार होतात याच्यावरती डिपेंड आहे. ते अजून मला सांगा, पूर्व पट्ट्याचा एक तरी उमेदवार एक बॅनर तरी आलाय का तुम्हाला दिसला का आतापर्यंत? बॅनर दिसला नाही, पण आपल्या इकडे फार घरटी उमेदवार तयार झालेत. आणि कोण तयार झालेत माहिती आहे का? हे जे सुशिक्षित आहेत ना, सुशिक्षित ते मुख्याध्यापक काय असतील, शिक्षक हेच आहेत. मला सांगा, एखादा सर्वसामान्य तळामाळातला जो काम करणारा माणूस आहे का मला सांगा? मग तो नाही तर तुम्ही सगळेजण आज तुम्ही एकत्र आहे. बरं, त्याच्यात विषय असा होतो, जे आता 10 उमेदवार उभे आहेत ना, इच्छुक आहेत ना, आता ते कोणाचा कोणतरी कोणातरी आहे ना सासरा असणार, कोणाचा जर जावया असणार, कोणाचा चुलता, कोणाचा पुतण्या, म्हणजे ही सगळी यांची मेजॉरिटी असणार.
म्हणजे घराणेशाही चालू आहे अर्थात.
नाही नाही, ही सगळी एकत्र असणार नातेवाईक आहेत ना, तुम्ही नातेवाईक एकत्र बसा, कोण कोणाचा सोयरा पण असतो, मग तुम्ही एकत्र बसा, कोणाचं मग तुम्ही एकत्र नातेवाईक तुम्ही एकत्र बसलं पाहिजे, तुमच्यातला एकच माणूस दिला पाहिजे, तर पश्चिम पट्ट्याला नाही मिळालं नाही तर मिळणार नाही, तुमचं तेच होणार. तुम्ही परत पाण्यासाठी कुठेतरी आंदोलन करणार, कुठेतरी डोक्यावरती हांडा घेऊन पाण्याला जाणार, गडूळ पाणी मिळणार, रस्ता खराब, आता बंधाऱ्याचा रस्ता किती खराब आहे, आहे का मला सांगा? आतापर्यंत कितीतरी उमेदवार गेले, 100 उमेदवार गेले असेल, आमदार माझे आमदार गेले त्या दिवशी तिथून, आमदार जातात, खासदार जातात, मला सांगा काय करतात ती लोक? खड्डा आहेत ते आहेच आहेत, मग मतदान कशावर पाहिजे? आज पंडित मेमाने दररोज जातो बीजेपीत आहे ना, तो दररोज जातो त्या खड्ड्यातून, बुधई शिंगाडे त्याच खड्ड्यातून दररोज जातो, परत साबळे दररोज त्याच खड्ड्यातून जातो. तुम्ही त्या गोष्टीवरती कधी आवाज उठवणार का? नंदकिशोर जगतापने यायचं त्या विषयावरती आवाज उठवायचा, तुम्ही त्या गोष्टीवर आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला फक्त पद पाहिजे, पद नाही तर तुम्ही त्या लोकांसाठी पहिले कामं केली पाहिजे त्यांनी.
पण आपण
नंदकिशोर सारखं नेतृत्व तयार होणं गरजेचं आहे असं तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला, पण मला काय म्हणायचं का तुम्ही त्या गोष्टीवर काम पण केलं पाहिजे फोकस. मग तुम्ही अजूनही लोकांना गुरीतच धरतात दररोज कंटिन्यू, तुम्ही अजून ही लोक खड्ड्यातून जाणार, त्यांना पाणी नाही मिळणार, त्या गोष्टी चालू आहेत आणि यांनाच लोकांना परत निवडून द्यायचं का बरं?
यांनी काय कामं करावी किंवा यांनी कामं नाही केली तर मतदार राजांनी काय करावं सांगा.
कामं करतील नाही करतील, फक्त मला एकच म्हणणं आहे का तुम्ही सगळेजण एकत्र बसा, पश्चिम पट्ट्याला न्याय मिळवून द्या आणि मग कामं करा काय करायची ती.